खरीप दोन हजार वीस आणि एकवीस मध्ये पीक विमा वितरणात मोठ्या प्रमाणावर अडथळे निर्माण झाले. पीक विमा कंपन्यांनी लाखो शेतकऱ्यांना मिळालेला विमा अद्याप वितरित केलेला नाही. दोन हजार वीसचा धाराशिव जिल्ह्यात सुमारे दोनशे त्र्याऐंशी कोटी आणि दोन हजार एकवीसचा तीनशे सत्तर कोटी थकीत विमा रक्कम अद्यापही वाटप झालेली नाही. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांचा चुकीचा अर्थ लावून पीक विमा वितरण थांबवण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. पाहुयात याचा स्पेशल रिपोर्ट.
खरीप पीक विमा वाटपाच्या अडचणी, शेतकऱ्यांचा प्रश्न सुटेना. पीक विमा वाटपात दिरंगाई, शेतकऱ्यावर होतोय अन्याय. प्रलंबित खरीप पीक विमा दोन हजार वीस एकवीसचा मोठा निर्णय. दोन हजार वीसमध्ये कोर्टाने वितरणाचे आदेश दिले होते, तरीही रक्कम शेतकऱ्यापर्यंत पोहोचली नाही. शेतकऱ्यांना आंदोलने करावी लागली, तर स्थानिक नेत्यांनाही त्यांच्या मागणीसाठी पुढाकार घेतला. छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयातील प्रलंबित अकरा हजार दोनशे एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार बावीस आणि अकरा हजार नऊशे त्र्याहत्तर ऑब्लिक दोन हजार बावीस या याचिकेमध्ये बजाज आलियान्झ जनरल इन्शुरन्स कंपनीविरोधात शेतकऱ्यांनी लढा उभारलाय. शेतकऱ्यांची बाजू भक्कम करण्यासाठी शासनाने वरिष्ठ कार कायदेतज्ञ आर्यन थोरडे पाटील यांची नियुक्ती केली आहे. शेतकऱ्यांच्या बाजूने वकील व्ही डी साळुंके न्यायालयात प्रभावीपणे लढत आहेत.
धाराशिवचे आमदार राणा जगजित सिंह पाटील, कळंबचे आमदार कैलास पाटील आणि खासदार ओमराजे निंबाळकर यांनी शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. या नेत्यांनी विधानभवनात पीक विमा वाटपाचा मुद्दा वेळोवेळी मांडला. जुलै दोन हजार बावीस मध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडेही पाठपुरावा करण्यात आला. दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस मधील पीक विमा वाटपातही मोठ्या प्रमाणावर अडथळे निर्माण झाले. चंद्रपूर, वाशिम, बुलढाणा, नाशिक, वर्धा आणि इतर जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना अद्यापही विमा वाटपाची प्रतीक्षा आहे. दोन हजार चोवीस मध्ये काढलेल्या अधिसूचनेनंतरही पीक विम्याचा प्रश्न सुटलेला नाही. शेतकऱ्यांनी पीक विम्याच्या थकबाकीसाठी विविध स्तरावर आंदोलन केली आहे. शासनानं विमा वितरण प्रलंबित ठेवणाऱ्या कंपन्यांविरुद्ध कठोर पावलं उचलावीत आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी जोर धरतीये.
थकीत विमा वितरण हा शेतकऱ्यांच्या अडचणींमधील एक गंभीर मुद्दा बनलाय. शासन आणि न्यायालयीन प्रक्रियेतून शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा विमा मिळेल अशी अपेक्षा निर्माण झाली आहे. आता शासन आणि संबंधित कंपन्यांनी लवकरात लवकर तोडगा काढावा हीच शेतकऱ्यांची मुख्य मागणी आहे. दरम्यान नुकसान भरपाई, पीक विमा यासह कृषी बाजारभाव पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.